भारतीय राजकारणामध्ये सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग बऱ्याच वेळा केला जातो. काही नेत्यांना या प्रयोगाद्वारे अभूतपूर्व यश मिळाल्याची सुद्धा उदाहरणे आहेत. पण जवळपास तीनशे चौऱ्याण्णव वर्षांपूर्वी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी विविध क्षेत्रांमध्ये सोशल इंजिनिअरिंगचे यशस्वी प्रयोग केले होते आणि त्यातूनच पुढे सामान्य रयतेच्या सहभागाने स्वराज्याचे स्वप्न साकार केले. चुकीच्या रूढी परंपरांना नष्ट करत विविध सण साजरे करणे, विविध किल्ल्यांचे बांधकाम, डागडुजी, प्रशासन, सैन्य इत्यादी विविध क्षेत्रांमध्ये वेगवेगळे यशस्वी प्रयोग करून त्यांनी आपण जगातले एक ग्रेट engineer असल्याचे दाखवून दिले. शिवरायांच्या या सोशल इंजिनिअरिंगबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी प्राध्यापक नामदेवराव जाधव यांनी लिहिलेले शिवाजी the great engineer हे पुस्तक वाचावे लागेल. दसऱ्याच्या दिवशी आपण सीमोल्लंघन करतो. मुळात याची सुरुवात शिवाजी महाराजांनी केली. त्या काळी लोकांना आपल्या गावाच्या बाहेर जायची परवानगी नसायची. बाहेरच्या जगात काय चालले आहे हे लोकांना कळू नये आणि ते नेहमी आपल्या वर्चस्वाखाली राहावेत हा हेतू त्यामागे असायचा. कोणी गावाबाहेर गेलाच तर त्याला वाळीत टाकले जायचे. पण लोक गावाबाहेरच नाही पडले तर swarajya निर्माण होणार कसे? म्हणून महाराजांनी दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनाची सुरुवात केली. घरी आपापल्या शस्त्रांची पूजा करून गावाच्या वेशी बाहेर जायचे आणि आपट्याच्या पानांना सोने म्हणून एकमेकांना वाटायचे. राजांनी यातून एक महत्त्वाचा संदेश समाजाला दिला की चुकीच्या प्रथा परंपरांचा त्याग करा आणि दसऱ्याच्या दिवशी हत्यारांसोबतच आपल्या विचारांना सुद्धा धार द्या. असेच सोशल इंजिनिअरिंग शिवरायांनी दिवाळीच्या बाबतीतही केले. दिवाळी अमावस्येच्या रात्री असते आणि अमावस्येच्या दिवशी किंवा रात्री घराबाहेर पडणे किंवा कोणतेही काम करणे अगदी आजही टाळले जाते. दिवाळीच्या दिवशी यश व समृद्धी मिळवण्यासाठी प्रार्थना केली जाते. हाच धागा पकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी साधा आणि सरळ संदेश समाजाला दिला. अंधाराला न घाबरता आणि अमावस्येला न जुमानता जो पराक्रम करण्यासाठी बाहेर पडतो त्यालाच प्रचंड यश आणि समृद्धी मिळते. महाराजांनी आपल्या कृतीने अमावस्येच्या या अंधश्रद्धेचे निर्मूलन केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या बऱ्याच मोहिमा या अमावस्येच्या अंधाऱ्या रात्रीच केलेल्या आढळतात. वयाच्या बाराव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज बँगलोरवरून पुण्याला आले. त्यावेळी पुण्यामध्ये प्रचंड गरिबी होती, कारण तिथल्या शापित भूमीवर नांगर चालवल्यास नांगर चालवणाऱ्याचा वंश बुडतो असे म्हटले जाई. पण या अंधश्रद्धेला भीक न घालता जिजाऊंनी त्याच शापित भूमीवर सोन्याचा नांगर चालवून समाजाला चुकीच्या परंपरांच्या जोखडातून बाहेर यायला प्रोत्साहित केले. याच सोशल इंजिनिअरिंगची आठवण म्हणून आज बैलपोळा किंवा बेंदूर हा सण साजरा केला जातो.
शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांसोबत महाशिवरात्रीच्या रात्री रायरेश्वराच्या मंदिरात swarajya स्थापनेची शपथ घेतली. यामध्ये त्यांचा सोशल इंजिनिअरिंगचा एक मोठा हेतू होता. महाशिवरात्रीच्या दिवशी लाखो लोक शंकराच्या मंदिरात किमान एक पेला दूध घेऊन जातात, रिकाम्या हाती कोणीही जात नाही. महाशिवरात्रीच्या रात्री swarajya स्थापनेची शपथ घेऊन महाराजांनी स्पष्ट संदेश दिला की swarajya स्थापनेच्या या कार्यात प्रत्येकाने पुढे येऊन काही ना काही योगदान द्यावे लागेल. पुढे खरोखरच हजारो मावळ्यांच्या योगदान आणि बलिदानामुळेच swarajya उभे राहिले. होळी या सणाचा वापर देखील महाराजांनी समाजाची मानसिकता बदलण्यासाठी केला. होलिका दहनात टाकण्यात येणाऱ्या पुरणपोळीद्वारे त्यांनी समाजाला संदेश दिला की व्यक्तिगत स्वार्थाची होळी केल्याशिवाय swarajya निर्माण होणार नाही. कारण त्या काळी पुरणपोळी बनवणे फार जिकिरीचे काम होते आणि त्यासाठी लागणारे साहित्य सहज उपलब्ध नसायचे. तसेच होलिका दहनामध्ये टाकण्यात येणारा नारळ काढायचे तरुणांना आव्हान दिले जाई. त्यातून त्यांनी धाडसी मावळ्यांची सेना उभी केली. शिवरायांच्या सेनेत सामील होणारा कोणताही सैनिक त्याच्या नावाने नाही तर त्याच्या कर्तृत्व आणि पराक्रमानुसार दिल्या जाणाऱ्या पदांनुसार ओळखला जात. तसेच सर्व जाती धर्माच्या सैनिकांची एक छावणी, एक पलटण आणि एकच चूल असायची. यातून महाराजांनी स्पृश्य अस्पृश्य हा भेदच नष्ट करून एकसंध आणि मजबूत असे सैन्य उभे केले. महाराजांनी माणसांचेही सोशल इंजिनिअरिंग करताना लोकांना आपले कर्तृत्व दाखवण्याची संधी दिली. अशा व्यक्तींना त्या त्या क्षेत्रात सर्वोच्च पदावर नियुक्त केले. याचे उत्तम उदाहरण म्हणजे बहिर्जी नाईक यांच्या नेतृत्वाखाली उभी राहिलेली महाराजांची अत्यंत कार्यक्षम अशी गुप्तहेर संघटना आणि स्वराज्याचे मजबूत असे आरमार. विविध सणांमध्ये सोशल इंजिनिअरिंग करून समाजाला योग्य दिशा देण्याचे काम शिवरायांनी केलेच, पण विविध किल्ल्यांच्या बांधकाम आणि डागडुजीतही त्यांनी आपल्या इंजिनिअरिंग कौशल्याचा पुरेपूर परिचय दिला. त्यांनी जमिनीच्या आत असलेले पाणी शोधण्याची बरीच तंत्रे शोधून काढली, ज्याचा उपयोग शेतीसाठी आणि किल्ल्याच्या बांधकामावेळी केला गेला. किल्ल्यांचे बांधकाम, त्यावर पाण्यासाठी तलाव, टाके खोदणे यासाठी खडक फोडणे गरजेचे असायचे. त्यासाठी महाराजांनी नैसर्गिक पदार्थांचा वापर करून पर्यावरणपूरक पद्धतीने खडक फोडण्याच्या बऱ्याच पद्धती शोधून काढल्या. अशाच अनेक पर्यावरणपूरक पद्धती त्यांनी किल्ल्यांच्या बांधकामांशी निगडीत इतर कामांसाठीही विकसित केल्या, जसे की हत्यारांना धार लावणे, पाणी स्वच्छ करणे, तलवारी आणि इतर हत्यारांना पाणी देणे, बांधकामासाठी माती निवडणे, बांधकामासाठी चुना बनवणे किंवा बांधकामासाठी लाकूड निवडणे इत्यादी.
महाराजांनी आपल्या अचूक नजरेने आणि दूरदृष्टीने अनेक नवीन किल्ले बांधण्यासाठी अचूक अशा जागा शोधल्या. तसेच महाराजांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीत बांधलेल्या एकशे अकरा किल्ल्यांपैकी प्रत्येकाच्या बांधकामात वेगळेपणा आहे. जसे की एका वेळी एकाच व्यक्तीला जाता येईल अशा खडकात फोडून बनवलेल्या अरुंद पायऱ्या असलेला ठाण्यातील अशेरी किल्ला, नाशिकमधील हरिहर किल्ला, एकाच वेळी समुद्रातील आणि जमिनीवरील मानला जाणारा कुलाबा किल्ला, चुना, गूळ, उडीद पावडर, मेथी, आंबाडी, तांदळाचे पीठ वापरून बांधलेला पद्मदुर्ग किल्ला, शत्रूच्या तोफांना चकवण्यासाठी मुख्य दरवाजा दिसणार नाही अशा प्रकारे केलेले किल्ल्यांचे बांधकाम, हत्तीसारख्या प्राण्यांना जाणे अशक्य होईल अशा प्रकारे किल्ल्याकडे जाण्यासाठी बांधलेले अरुंद रस्ते. ही यादी बरीच मोठी आहे. जितके लिहावे, जितके सांगावे तितके कमीच. छत्रपती शिवाजी महाराज हे जगातील एक उत्कृष्ट engineer होते, परंतु त्यांनी फक्त किल्लेच बांधले असे नाही. त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी स्वतः राजगड किल्ल्याचे आरेखन केले आणि आपल्या हयातीत एकशे अकरा नवीन किल्ले बांधले, म्हणजेच दरवर्षी तीन नवीन किल्ले. पण याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे त्यांनी केलेले सोशल इंजिनिअरिंग. अंधश्रद्धा, जाचक रूढी, खुळचट परंपरा यांना मोडीत काढून सामान्यांना प्रगतीकडे नेणारा दृष्टिकोन देणाऱ्या परंपरा त्यांनी सुरू केल्या. सामाजिक विकासाच्या आड येणाऱ्या चौकटी मोडत व्यक्ती आणि समाजाला समान संधी मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. विविध क्षेत्रात क्रांती घडवून आणत आधुनिक भारताच्या पायाभरणी करण्याचे काम करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या आगळ्या वेगळ्या सोशल इंजिनिअरिंगबद्दल पूर्णपणे जाणून घेण्यासाठी हे पुस्तक एकदा आवर्जून वाचले पाहिजे. खूप खूप धन्यवाद.